मी तर आता असं ठरवलं, भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला, बटन दाबायच्या अगोदर त्याला 10 शिव्या देईन, पण बटन त्याला दाबेन. आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जेसीबीनं उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं, वरी निघून ये म्हणून. सोयाबीनचा भाव होता 5000 ते 5,250. तवा ह्या पाशा तोंडवाशानं आणि ह्या देवेंद्र्यानं चलो नागपूर पायी दिंडी, सोयाबीनला 7000 भाव द्या, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले. डिझेल घ्या, पेट्रोल घ्या, गॅस घ्या, खताचा भाव काय होता 400, पुन्हा त्याच्यात GST, 400चा भाव आज 1450, किती वाढले? तिप्पट. आणि मालाचा भाव 800न कमी, 4200 विकतंय, 4300 सोयाबीन. अरे ह्याच्यात माणसं काय, तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला आणून उतरावा आणि जग म्हणावं, त्याला बी आत्महत्याच करावं लागते. तसं शेतकऱ्याचं का 10 वर्षाचा भाव असतो का आज? ते बी तेवढी सुद्धा भाव नाही. आता त्या पंजाबहून 10 गायी आणल्या मी जर्शी, तुम्हाला माहित आहे, त्याच्यात गेले 11 लाख रुपये. तवा होता 36 ते 38 भाव, आज एक ते 24 रुपये दूध. हा, खुराकीचा भाव 1800 रुपये 50 किलो, म्हणजे एका क्विंटलला किती झाले? 3600 रुपये. आणि दुधाचा भाव कमी. असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे, चाऱ्याचे भाव गगनाला भिडलेत, ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर 10-10 रुपये 15 रुपये कमी केला, कोण जगणार आहे नीट इथं? आणि मला एक प्रश्न पडला, ज्या मोदीनं भोपाळमध्ये 2-4 लाख लोकांपुढे म्हणला की अजित पवारानं 70,000 कोटीचा घोटाळा केलाय, हा, मग 70,000 कोटीचा घोटाळा केला आणि 2 दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या चाव्या त्याला दिल्या. मग मला प्रश्न पडला, ही अन्न खाते खातेत की वाटायला मला, कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही. 100 कोटी पै लागले ज्या केजरीवालच्या माग, कुठं सापडायला नाही. 1.5 वर्ष झालं ईडी छापे मारून 25दा बेजार आहे, 1 रुपया सापडला नाही त्याला मधी, आणि 70 कोटीवाल्याला मुख्यमंत्रीपद. वारे देश, ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाठी? हा, आणि ती देव देव म्हणून, अरे कुठं आहे स्वतःचे माई बाप सांभाळणार, कुठे आणून देव दगड, आणि ज्याला करायचं ते करल ना तिथं जाऊन देव देव.
मायबाप सांभाळायला तयार नाही आणि राम राम. बरं, तुम्ही हिंदू आहो, राम दाखवला तुमचा, 10 फुटाचा मोदी आणि 2 फुटाचा राम तुमचा, तरी बी तुम्हाला राग आला नाही. म्हणजे रामाहून मोठा आहे का मोदी? का चाललंय की काय नाही या देशात, मला हीच भानगड कळणार. मी तर आता असं ठरवलं, भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला, बटन दाबायच्या अगोदर त्याला 10 शिव्या देईन, पण बटन त्याला दाबेन. अहो, एवढा नीचपणाचा कळस असते का?
ओमदादाविषयी काय वाटते?
ओम दादासारखा तर नंबर एक माणूस नाही. बरं, ती ओम दादाला तर देईलच, जनता देईल, पण मी काय सांगायला, माझ्या दुश्मनाला मी देईन पण ह्यांना देणार नाही. इतका वैताग आलाय. अहो, शेतकरी जगल कसा? आणि जे जो चार पैसे आहेत नोकरदार, ती दिमाखाने बोलते ती शेतकरी असेच. मग अरे, तुझे 2 महिन्याची पगार नाही होती, तुझी माय रडत बोंबलं तिडतो. आमचे तर 6-6 महिने उसावाचे बिल देत नाहीत.
फडणवीसनं राष्ट्रवादी फुलली, शिवसेना फुलली, ह्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
त्यांच्याजवळ माणसंच नाही तर आयतेच घ्यावं लागते. याला एक बी लेकरू झालं नाही, कुठलं आणते मग? सगळे बाहेरलेच आणावं लागते. आणि जे देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी, बलात्कारी टोटल भाजपमध्ये आले. बाकीचे जे आता राहिलेत ती एकदम प्युअर आहेत. दुधापासून आम्ही तयार करतो, अन्न आम्ही करतो तयार, आणि आम्हाला 2000 द्यायला का आम्ही भिकारी आहो का? हा, अरे फक्त आम्हाला भाव दे, काहीच देऊ नको, फुकट काहीच द्यायचं नाही. आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जेसीबीनं उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं, वरी निघून येणे. पण आपल्या बापानं पिकवलेली माल, आम्ही या देशात जगत असताना तुमच्या मालावर भाव घेताव का नाही? खतं तुमच्या मनावर, औषधं तुमच्या मनावर, मोबाईल तुमच्या मनावर, चष्मा तुमच्या मनावर, चप्पल तुमच्या मनावर. मग काय तुमच्या बापानं पिकवला का आमचा माल तुम्ही दिल्लीत बसून भाव काढायला? तर चोदानं जी रॉ मटेरियल आहे, खतासारखा भाग, ती तुमचं 400 तर 1400 केला आणि ज्वारी केल्या 3000 रुपये. ज्वारीला ही रॉ मटेरियल घालून ज्वारी बनवायची, ती रॉ मटेरियल चाललंय 3000 रुपये आणि ज्वारी बी 3000. कुणाला परवडणार आहे? कच्चा मालापासून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का? काहीच नाही. मी का मला ह्याच्या पुढलं एक बोलायचं आहे की बाबा, या लोकांनी खरा देव कोण आहे हीच ओळखायला नाही. तुम्हाला पटतंय का बघा. मी काय सांगायला, करोनासारखी आपत्ती आली, सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप, देश ठप राहिला. तसं जर फक्त आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो, सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर तुम्ही काय दूध पेत होतो चहाच्या जागी? हा, आणि आम्ही जर समजा भेंडी, गवारी, मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खात होतो तुम्ही?
तुमचे देव तर कुलप लावून होते, शिर्डी, विठ्ठल, बालाजी सगळं. आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची पर्वा न करता, आम्हाला जीवाची भीती नाही का, तरी पण आम्ही दूध काढून आणलो, माळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही. मग देव कोण आहे? शेतकरी शेतमजूर देव आहे का दगड देव आहे? इथं मोदी नाही, ती देव नाव माणूस म्हणायच्या लायकीचा नाही, एवढा लबाड बोलतोय राव. आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितला, ही कुकडे बिकडे मध्ये घातलेला, पण एवढा लबाड माणूस बघायला नाही. आता ही लोकांना काय वाटतं भाजपचा, मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीच्या एक शब्द आतापर्यंत बोलला नाही. जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो, बुटाना मारायला चालू करा. काय एवढे लबाड असतंय का राव?
अंधभक्ताबद्दल काय बोलतात?
अंधभक्ताबद्दल काय बोलायची गरज आहे, ती कायम तशीच राहणार, कारण आयतं मिळालेलं असतंय. जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय काय किंमत असते. आयते का बाळा लालची लोक, पैसे बिसे काय गुत्तेदारी. आमचा कार्यक्रम तसा नसते, शेतात काम करायचं आणि येऊन बोलायचं. नाही नाही, विषय आता दुसरा नाहीच. कुणी काही राहू काही राहू, फक्त भाजप सोडून ती त्यांच्या विचाराचे ती दोन तीन गेलते त्यांना सोडून कुणाला बी, त्यांना तर विषयच नाही. हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या इथं काय पूजा साधी बी असली तर नवरा बायकोची जोडी लागते हिंदू संस्कृतीमध्ये. आता घरी सुद्धा आपण कार्यक्रम केलो तर जोडी लागते. मग तिथं रामाची प्रतिष्ठा होती समजा, तिथं लागत नाही का? तिथं तर तिन्ही बी रंडवे होते, मोदी बायको नाही, योगी बायको नाही आणि मोहन भागवत, या तिघाला बी बायका नाही. मग ती चालते का? आणि इथं सांगायचं घरी पूजा करता हे जोड लागते मग नवरा बायकोची. बरं, ही मला एका गोष्टीचं वाटतंय की बाबा हिंदूला काय कळतंय का नाही. एक हिंदू म्हणल्यानंतर आता एक तर तुम्हाला रामाला मानावं लागलं तर मोदीला. राम देव असून सीतेपायी त्यानं जंगलात फिरला, सीते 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 म्हणून. हा, मग तुम्ही त्याला मानणार आहात का या मोदीनं बायको सोडून दिलं त्याला मानणार आहात? म्हणजे एक नक्की कोणचं तर बायको सोडणाऱ्याला धरायचं आहे का ज्या देवानं सीते पण हिंडला त्याला मानायचा तुम्हाला?